मी लिहिलेली छोटीशी कविता, बडबड गीत. एक होते मोठे तळे, तळ्यात बेडूक खेळे. एक होते मोठे तळे, तळ्यात बेडूक खेळे. टुनटुन उड्या मारत इकडून तिकडे पळे. टुनटुन उड्या मारत इकडून तिकडे पळे. बगळे दादा आले कळे, खोल पाण्यात पळे. बगळे दादा आले कळे, खोल पाण्यात पळे. डोळे मिटून बघा बगळे, गिळतात मासे सगळे. डोळे मिटून बघा बगळे, गिळतात मा मासे सगळे. खडकात लपून बसले बेडूक कुटुंब सगळे. खडकात लपून बसले बेडूक कुटुंब सगळे. दोन अवखळ पिले वेल घेऊन खेळू लागले. दोन अवखळ पिले वेल घेऊन खेळू लागले. बगळ्यांचे दोन पाय खांबच आहे समजले. बगळ्यांचे दोन पाय खांबच आहे समजले. वेलींचा झोपाळा बांधून छान झोके खेळू लागले. वेलींचा झोपाळा बांधून छान झोके खेळू लागले. बगळा उडू लागताच उड्या मारून पळाले. बगळा उडू लागताच उड्या मारून पळाले. एक होते मोठे तळे, तळ्यात बेडूक खेळे. एक होते मोठे तळे, तळ्यात बेडूक खेळे. कशी वाटली माझी कविता? छान ना? कृ कविता आवडल्यास कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.